बनावट चर्मदाखला काढल्या प्रकरणात स्थानिक नेत्यांसह अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा संशय भाजप नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला आहे बनावट चर्मदाखला हा मोठा घोटाळा असून येत्या दहा दिवसात या प्रकरणात मोठी उलगड होणार असल्याचे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सांगितले या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी किरीट सोमय्या यांनी आज अर्धापूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्याला भेट दिली अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातून तब्बल ब्याऐंशी बनावट जन्मदाखला देण्यात आल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता पुणे पासपोर्ट कार्यालयाच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला आहे रुग्णालयातील एका कंत्राटी कर्मचाऱ्याने नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांची बनावट सही मारून शिक्का वापरून ब्याऐंशी जणांना बनावट जन्मदाखला वाटप केले या प्रकरणी अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे बांग्लादेशी कनेक्शन आहे की नाही लवकरच उघडकीस येणार असल्याचे किरीट सोमय्या यांनी सांगितले एक मोठा घोटाळा झालेला आहे आता विश्वास आहे आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्व्हॉल्व आहेत पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झालं आहे हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्वॉल्व आहे बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माती नोंद घेऊन टाकली हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो हे भयानक आहे म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला त्या एकही कागद नाही कुठलाच पुरावा नाही असा लोकांनी येऊन यांना सांगितलं टाकलं महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटल मध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते इतरांना तहसीलदारकडे जावं लागतं किंवा नगरपालिकेत माझ्या दृष्टीने आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणार संबंधित अधिकाऱ्यांकडे की इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या रजेवर पाठवावा नाहीतर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही आता ज्यावेळी तपास सुरू आपण पोलीस स्टेशनला जातोय इथे मी जे पाहिलं तर निश्चितपणे हिथला जर माणूस असेल तर त्यांनी एक खोटं काम करायची गरजच काय हॉस्पिटलला अधिकार काय आहे एकवीस वर्षाचा शिशू पर्यंत नवदात मुलांची नोंद घेणं बाकी असेल तर मॅक्झिमम एक वर्षाचं पण इथेच जन्माला आलेलं मूल हे ज्यांचे एकोण ते त्र्याण्णव असेल एकोणीस त्र्याऐंशी असेल दोन हजार चार असेल दोन हजार सात असेल त्यांची यांनी नोंद घेतली आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली हॉस्पिटलचा स्टाफ शंभर टक्के इन्व्हॉल्व्ह आहे आता एक मी आपल्याला सांगितलं की ज्याने अरे तो जरी हिला आहे तरी तो तो सरळ तहसीलदारकडे जाऊ शकतो ना कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीचं जन्म प्रमाणपत्र नाही त्या रक्तात संबंध असलेले कुठली व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल मग हे करायची गरज काय आणि जे कागद टाकले ना कोरे कागद टाकले कॉम्प्युटर म्हणजे म्हणजे असंच काही पुरावा नाहीये तर त्याचा अर्थ या सगळे व्यक्ती संशयास्पद आहे पोलिसांनी हा विषय खूप गांभीर्याने घेतला आहे डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्वॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्व्हॉल्व्ह आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणार आहे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण या पैसेचा लालचने भारतीय नागरिकत्व देण्याचं पाप आहे त्यांना आम्ही सोडणार नाही वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्डचे चेअरमॅन नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार महाराष्ट्राचे अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्रीने आता <coughs> गृहमंत्रालयाने एस पीना लक्ष द्यायला सांगितलंय एस पीने डी वाय सिबीर म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार कोणी याला करू शकणार नाही चार दिवसात तुम्ही मी एवढी प्रगती केली हे सांग दादा <laughs> एका ना एस ने मला स्वयं सांगितलं आहे एक बी आरोपी कोरो लाभार्थी आहे या लाभार्थी के लाभार्थी जो आहे किसी गोने सगळे एकच झटक्यात हळूहळू मी फक्त सोप्या भाषेत सांगितलंय जो इथला नाही आहे ज्याच्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे असे ही, ही लोक आहेत ते नाहीत का आता ते तर शोधणार ना पोलीस ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत तुमच्याकडे आहे माझ्याकडे आहे सगळ्यांकडे आहेत यांच्याकडे नाही म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म दिलं आहे